आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आदल्या दिवशी मुदत संपलेल्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्याने दुसऱ्याच दिवशी महापराक्रम केला आणि तो देखील ज्या शासनाने रोजगार उपलब्ध करून दिला त्याच्याच कार्यालयात. जालना शहरात अंबड रोड योगेशनगर भागात सागर भगवान पुरी हा राहतो. तो युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आठ ऑक्टोबरपर्यंत निवासी उपजिल्हाधिकारी जालना यांच्या कार्यालयात कार्यरत होता. त्याने दिनांक नऊ तारखेला रात्री दहा वाजता निवासी उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल यांचे कार्यालय उघडून काही संचिका गहाळ करण्याचा प्रयत्न केला. तसेच आवक जावक रजिस्टरमधील महत्त्वाच्या नोंदीचे त्याने छायाचित्रही घेतले असल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. दरम्यान तत्कालीन निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक आणि एका भाजपाच्या आमदाराचा काही पत्रासंदर्भातील संदर्भ महत्त्वाच्या नोंदी या आवक जावक रजिस्टरमध्ये होत्या, त्यांनी त्याची चोरी केली असल्याची चर्चा आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाची किल्ली बाजूलाच असलेल्या अग्निशमन दलाच्या यंत्राला अडकवलेली होती, ती त्याने घेतली, सविस्तर कार्यालय उघडले आणि पंधरा मिनिट आतमध्ये मस्तपणे हा कार्यक्रम त्याने केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.